सडक अर्जुनी तालुक्यात सायंकाळी वादळासह पावसाने हजेरी लावली. यामुळे मका, धान आणि भाजीपाल्याचे नुकसान झाले. जिल्ह्यात सध्या उन्हाळी धानाचे पीक परिपक्व होत असून शेतकरी मका वाढवत आहे. अचानक आलेले वादळ आणि अवकाळी पावसामुळे मका, भाजीपाला आणि आंब्याचे मोठे नुकसान झाले, तर धानाचा फुलोरा गळाला आला आहे. सडक अर्जुनी तालुक्यासह परिसरात सायंकाळी वादळ वारा आणि पावसाला सुरुवात झाली. या पावसात वीजही कडाडत होती. तालुक्यात रविवारी सायंकाळी वादळ वाऱ्यासह पावसाने जोरदार हजेरी लावली. सकाळच्या सुमारास कधी सूर्यप्रकाश तर कधी ढग असे चित्र होते. सायंकाळी अचानक वाऱ्याचा जोर वाढला आणि त्यानंतर जोरदार पावसाला प्रारंभ झाला. वाऱ्याचा वेग इतका होता की मौजा कोसमघाट चिखली येथील जगदीश छोटेलाल मसराम आणि हंसराज मोहन मसराम यांच्या घरावर कडुनिंबाचे झाड पडले. घरावरील शीट तुटून नुकसान झाले व रामकृष्ण उईके यांच्या घराचे सुद्धा नुकसान झाले. गावातील विद्युत खांब रोडवर पडले असून तारे विखुरलेले आहेत. अनेक ठिकाणी झाडांच्या फांद्या तुटल्याचे दिसून आले. शासनाकडून मदत मिळावी अशा प्रकारचा पाठपुरावा गावातील सामाजिक कार्यकर्ता सचिन फुंडे यांनी केलाय. गाव माझा न्यूज करिता चंद्रमुनी बनसोड, सडक अर्जुनी, गोंदिया.